आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि औषधी झाड म्हणजेच rui, ज्याला संस्कृतमध्ये अर्क आणि इंग्रजीत क्राऊन फ्लावर असं म्हणतात. rui ही एक जंगली झुडूपवर्गीय वनस्पती असून आपल्याला ती अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला, शेताच्या बांधावर किंवा मोकळ्या जागांमध्ये सहजपणे दिसते. तिची फुलं पांढऱ्या किंवा जांभळ्या रंगांची असतात आणि पानं मोठी, जाडसर असतात. झाडात दुधासारखा चिकट रस असतो जो औषधांमध्ये वापरला जातो. पण rui इतकी खास का आहे? चला पाहूया तिचे काही औषधी उपयोग. रुईची पानं गरम करून सांधेदुखी किंवा सुजलेल्या भागावर लावल्यास खूप आराम मिळतो. याचे फुलं आणि मूळ काढून त्याचा काढा केला तर तो खोकला, कफ आणि दमा यावर प्रभावी ठरतो. जखमा किंवा खरचटलेल्या जागांवर रुईच्या पानांचा रस लावल्यास तो जंतुनाशक म्हणून काम करतो. रुईच्या मुळाचा उपयोग आतड्यातील कृमी नष्ट करण्यासाठी होतो. इतकंच नाही तर रुईचं झाड धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप पवित्र मानलं जातं. शिवपूजेमध्ये रुईची फुलं अर्पण करणे हे शुभ मानले जाते. तसेच दर शनिवारी मारुतीला रुईची पाने किंवा त्या पानांचा हार देखील अर्पण केला जातो. पण लक्षात ठेवा, रुईच्या झाडातील दुधात काही प्रमाणात विषारी गुणधर्म असतात. त्यामुळे त्याचा वापर कोणत्याही औषधासाठी करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.